Doctor जे. के. जाधव. मी लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली आहे. 2-3 दिवसात फॉर्म भरणार आहे. फॉर्म आणला आहे, फॉर्म जमा होऊ लागला आहे. मुख्यमंत्र्यांना मी भेटलो 17 तारखेला रामनवमीला ठाण्याला त्यांच्या घरी आणि मुंबईला सुद्धा वर्षावर भेटलो त्यांना 12 तारखेला. मी त्यांना विनंती केली आहे की अजून महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाही, उशीर होत आहे, तर तुमचा उमेदवार ठरत नसेल, काय तुमचा विचार असेल ते बघा, पण मला प्राधान्याने माझा विचार करा. त्यांनी माझे सर्व कागदपत्र बघितले, सर्व मी त्यांना फाईल दिलेली आहे. मी तुम्हाला कोणाला पाहिजे असेल मी पूर्ण फाईल दाखव. घराची यादी बघितली तर त्यामध्ये 60,000 जाधव नावाचे मतदार आहेत, 60,000, 60,000. आणि प्रत्येकाचे मला 10-10 मतं जरी मिळाले, समजा 5-5 जरी मिळाले तर माझं 3 लाखाचं टार्गेट पूर्ण होतं. गेल्या वेळेचा उमेदवार 3 लाख 22 आलेला आहे निवडून, आता 3 लाखाच्या आसपास येईल. बाकी आमचे इतर मित्र आहेत जाधव सोडून, ते सर्व मला पाठिंबा देतील त्याची मला खात्री आहे. आणि माझं काम इतकं आहे, कुणी माझी प्रोफाईल बघितली तर ते म्हणतात, अरे दादा जाधव साहेब तुमचं प्रोफाईल फार छान आहे. आता राजकारणामध्ये कसं आहे की सतत इतर कामं करावी लागतात, ते बोलणार इथं योग्य नाही. त्याच्यामुळे मी माझ्या कामात जास्त लक्ष देतो. या बँकेची, लोकविकास बँकेची स्थापना आपण केली आहे, नामदेवराव आमच्यासोबत होते. माझं सतत काम आहे. आमच्याजवळ 25-30 कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी मी सुरू केली आहे, औद्योगिक वसाहत सुरू केली आहे, 2 पतसंस्था केली आहे, ही बँक केली आहे. आमच्या सर्व संस्था ज्या आम्ही सुमारे 35 वर्षापूर्वी सुरू केल्या होत्या त्या सर्व संस्था चांगल्या प्रकारे चालू आहेत.
जर महायुतीकडून नाही मिळेल तर अपक्ष उभं राहणार.
महायुतीकडून नाही मिळत तर अपक्ष लढणार.
अपक्ष जर कोणी मागं लावलं, मुख्यमंत्र्यांनी जर विनंती केली तर तुम्ही घेणार आहे का?
विचार करू, आपण विचार करू ना.
ठीक आहे, thank you.